नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावे निघालेला हिंदी चित्रपट प्रकाशित झाला आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. अकरा एप्रिल हे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिवशी हिंदी चित्रपट महात्मा ज्योतिराव फुले हा प्रकाशित होणार होता. पण ब्राह्मणवादी विचारधारेच्या काही लोकांनी या चित्रपटाला ब्राह्मण समाजाचा अपमान होणारे काही चित्र आहेत, चित्रण आहे, ते रद्द करावं अशा प्रकारची मागणी करून अकरा एप्रिल रोजी होणारा हा चित्रपट सेन्सॉर बोर्डने स्थगित केल्यामुळे सेन्सॉर बोर्डने काही चित्रण कपात करून सदरचा चित्रपट उशिरा का होईना पंचवीस एप्रिल रोजी संपूर्ण भारतभर प्रस प्रकाशित झाला, प्रदर्शित झाला आणि त्याला प्रचंड असा प्रतिसाद लाभलेला आहे. असं असताना या चित्रपटामध्ये जे काही मॉल आहेत किंवा चित्रपटगृह, अशा बरेच चित्रपटगृहांनी सदरचा चित्रपट हा प्रकाशित केला नाही. काही मोजक्याच ठिकाणी हा चित्रपट प्रकाशित झाला, परंतु सामाजिक क्रांतीचा जो काही लढा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आखलेला होता आणि त्या लढ्याला यातील ब्राह्मणवादी विचाराच्या लोकांनी कशा प्रकारे विरोध केला त्याचं चित्रण या चित्रपटामध्ये आहे. इतिहासामध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न काही तथाकथित लोकांनी केला, परंतु दिग्दर्शकांनी चांगला चित्रपट या ठिकाणी सादरीकरण केलेला आहे आणि त्याचा प्रभाव हा जनमानसांवर होणार आहे. भारतामध्ये असलेली वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था आणि त्याचा फटका येथील शूद्र, अतिशूद्रादी लोकांना लागला, येथील ओबाय ओबीसी समाजाला लागला. याचा संदर्भात महात्मा ज्योतिबा फुले फुले यांनी क्रांती निर्माण केली. मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी सावित्रीबाई फुले ज्या त्यांच्या धर्मपत्नी होत्या त्यांना पुढे केलं आणि या महिलांच्या शिक्षणासाठी तेथील प्रतिगामी लोक कशा प्रकारे विरोध करत याचा प्रत्यक्ष दर्शन ह्या चित्रपटामध्ये चित्रण केलेलं आहे. पुणे जिथे फुलेवाडा आहे त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली आणि मुलींनी शाळेमध्ये शिकू नये असं प्रतिगामी लोकांना वाटत होतं. त्या लोकांनी या संदर्भात त्यांना कसा त्रास दिला, जाता येता सावित्रीबाई फुले यांच्या अंगावर चिखलफेक कशा प्रकारे ब्राह्मणवादी विचाराची लोक करत होती, त्यांना लोक मुलींना शिकू नये, मुलींना शाळेत घालू नये म्हणून समाजावर कशा प्रकारे बंधनं घालण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना कशा प्रकारे टॉर्चर करण्यात येत होता, असं चित्रीकरण या चित्रका चित्रपटामध्ये झालेलं आहे. आणि उशिरा का होईना पण हा चित्रपट प्रकाशित झाला. त्या दिग्दर्शकांचे आणि या चित्रपटाला ज्यांनी ज्यांनी समर्थन दिलं यांना सर्वांना धन्यवाद. भारतामध्ये तीन हजार वर्षापासून जी आर्थिक सामाजिक विषमता आहे आणि या आर्थिक सामाजिक विषमतेविरुद्ध महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांचा असूड या संदर्भात लिखाण केलेलं आहे. अनेक त्यांची लिखाणं आहेत आणि सामाजिक समता प्रस्थापित व्हावी, या देशामध्ये सामाजिक समता प्रस्थापित व्हावी म्हणून त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी आखले. त्यांचा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर पडला आणि पुढे बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना निर्माण केली आणि त्या घटनेमध्ये राज्यघटनेमध्ये जो समाज शोषित दुबळा आहे त्या संदर्भात एस सी, एस टी आणि ओबीसी समाज, बारा बलुतेदार आणि अलुतेदार समाज यांच्यासाठी तीनशे चाळीस व कलम आणि या घटनेच्या कलमामध्ये राखीव जागा ठेवल्या आणि त्या राखीव जागाचा फळ आता सर्वसामान्य माणसांना मिळत आहे. असं असताना देखील बजेट आखताना अजून त्या पद्धतीनं ज्या प्रमाणात लोकसंख्या आहे त्या जनतेच्या लोकसंख्येप्रमाणे राखीव जागा ह्या असायला पाहिजे. पण गेली सत्तर वर्ष झाली सरकार या जातीय जनगणना करत नाही. एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिशांनी जातीय जनगणना केली, पण त्यानंतर शासनाने केंद्र सरकारनं जातीय जनगणना केली नाही. त्यामुळं एस सी, एस टी, ओबीसीची संख्या किती, त्या अनुपातामुळे त्यांना आर्थिक कशा प्रकारे मदत करता येईल, नियोजन कशा प्रकारे करता येईल असं धोरण ठरलं असताना त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी केली जात नाही. शिक्षणामध्ये सहा टक्के खर्च करणं अपेक्षित असताना तीन टक्केच्या वर शिक्षण खर्च शिक्षणावर खर्च होत नाही. त्यामुळे जे आता काही भांडवलशाही लोकशाहीचं सरकार आलेलं आहे, जे भांडवलदारी जोपासता आलेलं आहे, यांना गरीब गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत ठेवण्यामध्ये रस आहे. अशा लोकांना ह्या चित्रपटामध्ये काहीतरी लोक जागृत होतील या संदर्भात वास आला आणि त्याने या संदर्भात विरोध केला आणि त्या दृष्टीनं काही चित्र चित्रण सेन्सॉर बोर्डाने कमी करून हा चित्रपट काय होना, उशिरा का होना, पण पंचवीस तारखेला संपूर्ण भारतभर प्रकाशित झाला आणि बहुजन समाज हा चित्रपट बघून त्यावेळच्या म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ज्यावेळी घटना अस्तित्वात नव्हती त्यावेळेला कशा प्रकारे अन्याय दलित समाजावर किंवा मागासवर्गीय समाजावर येथील उच्चवर्गीय लोक कशा प्रकारे अन्याय करत होता, कशा प्रकारे शोषण करत होता, याचं वास्तव चित्र या महात्मा ज्योतिबा फुले चित्रपटामध्ये आलेलं आहे. त्यामुळं बहुजन समाजाची शिक्षित पिढी, बहुजन समाजाच्या पिढीला, नवीन पिढीला, आधुनिक काळातल्या पिढीला याची जाणीव झाली आणि या चित्रपटामध्ये काहीतरी घेण्यासारखं आहे आणि त्या दृष्टीनं हा चित्रपट वेगवेगळ्या ठिकाणी भारतभर प्रकाशित झालेला आहे आणि बहुजनवादी विचारधारेची लोक हा चित्रपट बघत असतात. असं असताना काही ब्राह्मणवादी विचारधारा, ब्राह्मणवादी विचार धारणा म्हणजे काय? जी विचारधारा येथील गरीब जनतेला शोषण शोषण करणारी आहे, शोषणात ठेवणारी आहे, अशी विष विषम जी विषमता जोपासणारी आहे, अशी विचारधारा म्हणजे ब्राह्मणवादी विचारधारा. आणि या विचारधारेला शेत देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले यांच्याकडनं विचार घेऊन मोठ्या क्षमतेनं आणि शक्तीनं उभी केली आणि स्वातंत्र्य काळात राज्यघटनेमध्ये त्यांनी ते ते कलम टाकून या समाजाला कुठेतरी जागृत करण्याचं, या समाजाचं अस्तित्व ठेवण्यासाठी ज्या त्यांनी काही प्रयत्न केले त्याला तोड नाही, त्यामुळे राज्यघटना झाली. आणि असं असताना काही तथाकथित उच्चवर्गीय मंडळी <coughs> अजून देखील आपापल्या चित्रपटामध्ये काही मॉलमध्ये ही चित्रपट हा प्रकाशित करून देत नाही, कारण भारतामध्ये भांडवलशाही लोकशाही आहे आणि भांडवलशाही लोकशाहीमध्ये भांडवलदारांच्या जीवावर, पैशाच्या जीवावर या ठिकाणी सर्व कामं केली जातात आणि लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य अशी संकल्पना जी आहे राज्यघटनेमध्ये ती अजूनपर्यंत ती राबवली जात नाही आणि लोकांना पैशाचा आमिष दाखवून पैशाने सर्व तोललं जातं आणि त्यामुळं सामाजिक जागृती होणारे असे चित्रपट महात्मा ज्योतिबा फुलेंसारख्या चित्रपटाला विरोध होतो आहे. लखनौ सारख्या ठिकाणी दोन ते तीन मॉलमध्येच हा चित्रपट दाखवण्यात आला, दिल्लीमध्ये काही ठिकाणी आला, मुंबईमध्ये काही ठिकाणी आलेला आहे. असं असताना भारताचे जे जे महत्त्वाचे शहर आहेत, जे जे महत्त्वाचे चित्रपटगृह आहेत, मॉल्स आहेत, या ठिकाणी मोठ्या संख्येनं हा चित्रपट प्रकाशित व्हावा आणि बहुजन समाजाने हा चित्रपट बघावा आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार जे काही सर्वसामान्य माणसाला जागृत करणारे आहेत, दलित शोषित लोकांना आपली उन्नती करणारे आहेत, त्यांचा जो इतिहास आहे, ज्वलंत इतिहास या चित्रपटामध्ये त्यांनी दाखवलेला आणि त्या ज्वलंत इतिहास बघून या स्वातंत्र्यपूर्व काळात समाजाने कशा प्रकारे अन्याय अत्याचार सहन केला. यापुढील अन्याय अत्याचार सहन होणार नाही, सहन केला जाणार नाही. हा इथल्या तरुण पिढीकडे देणारा संदेश आहे. आणि हा चित्रपट बघून बहुजन समाजाची लोक जागृत होतील आणि आपल्या शिक्षणाचं, आपल्या अधिकाराचं हक्क मागतील. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.